नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे रुकडीमधून. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथले अत्यंत कमी वेळात सामाजिक क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या सुनील मारुती भारमल यांना इंडियन पोलीस मित्र ह्याच्यामार्फत देण्यात येणाऱ्या सन दोन हजार चोवीसचा कर्तृत्ववान व्यक्तीचा राष्ट्रीय पुरस्कार हा मानाचा पुरस्कार कोल्हापूर जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या शुभहस्ते देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी बोलताना अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी सुनील भारमल ह्याच्या आतापर्यंतच्या कार्याचा आढावा घेऊन आजच्या धावपळीच्या जगातही माणुसकीचे दर्शन घडविणारी, कोणताही गाजावाजा न करता अविरतपणे आपले कर्तव्य व समाजाप्रती असलेली सामाजिक जाणीवतेची भावना जपणाऱ्या लोकांची आजही समाजाला गरज असून सुनील भारमल यांनी असेच कार्यरत राहावे आणि पुढे त्यांच्या हातून आणखी चांगले कार्य अविरतपणे घडत राहो अशी अपेक्षा व्यक्त केली. सदर सत्कार प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पोलीस उपअधीक्षक सदानंद सदाशिव साहेब, राव आडे, किशोर देशपांडे, डॉक्टर प्राचार्य अनंत गिरी उपस्थित होते.